सुरुवातीला जेव्हा माझ्या मैत्रिणीने मला हे काम करण्याचा सल्ला दिला तेव्हा मी थोडी काळजीत पडले. मग मला वाटते की मी खूप गरीब आहे आणि घरी आईवडील आजारी आहेत, भाऊ नाही आणि जर तुम्हाला लहान बहिणी असतील तर काहीतरी करावे लागेल. असे नाही की मी पूर्वी सभ्यपणे काम करण्याचा प्रयत्न केला नाही. मी यापूर्वी चांगले काम केले आहे. मी योग्य पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला होता. प्रथम मी वस्तीतील मुलांना शिकवण्याचा विचार केला. नंतर वस्तीतील मुलं त्या लहान मुलांसोबत लिहिलेली पत्र माझ्याकडे पाठवत असत आणि नंतर त्यातील एक पत्र वस्तीतील काकूच्या हातात आली आणि मग त्या काकूने मला जेवढे बदनाम करायचे होते ते केले की ही ट्युशनच्या नावाखाली असे प्रकार करते. त्यानंतर माझ्या ट्युशनवरही बंदी घालण्यात आली आणि सर्वांनी मी चारित्र्यहीन मुलगी असल्याचे सांगितले. आम्ही आमच्या मुलांना तिच्याकडे शिकवणीसाठी पाठवणार नाही. त्यानंतर मला घरातून हकलून दिले आणि मी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न केला, पण मला सर्वत्र विचित्र पद्धतीने त्रास दिला गेला, कारण मी खूप सुंदर आहे आणि मला माझ्या या सौंदर्याची किंमत मोजावी लागत होती. मी जिथे जिथे नोकरीसाठी जायचे तिथे मला नोकरीसाठी ठेवले जात होते, पण माझ्याशी खूप अन्याय केला जात होता. कंपनीच्या बॉसला माझा गैरफायदा घ्यायचा होता. मला आठवडाभरात नोकरी सोडायला लागायची आणि मग मी घरी बसले. मी संपूर्ण परिसरात बदनाम झाले होते आणि आता मला माझे जीवन जगणे खूप कठीण झाले होते. आणि मग माझ्या मैत्रिणीने मला एक यूट्यूब चॅनलबद्दल सुचवले आणि मी विचारात पडले. मग मी म्हणाले, जर चेहरा न दाखवता मला एक चॅनल बनवण्याची संधी मिळत आहे आणि जर त्यातून चांगले उत्पन्न मिळत असेल तर ठीक आहे, तर मला हे सुरू करायला हरकत नाही. मी माझ्या चेहऱ्यावर मास्क घातला होता जेणेकरून कोणीही मला ओळखू नये. फक्त माझ्या आवाजाने मी एक चॅनल बनवला आणि शेरोशायरी वाचायला सुरुवात केली. आतापर्यंत माझे चॅनल पूर्णपणे स्वच्छ होते. माझ्या चॅनलमध्ये घाण नव्हती, पण माझ्या चाहत्यांची संख्या खूप कमी होती आणि चॅनल नीट चालत नाही हे पाहिलं तर मी जरा काळजीत पडले. आणि कमेंटमध्ये सगळे म्हणायचे की तुमचा चेहरा दाखवा, पण मी चेहरा दाखवू शकत नव्हती, कारण मग सगळ्यांनी मला ओळखलं असतं आणि मी पुन्हा शेजारच्यांत बदनाम झाले असते. मी तोंड दाखवलं असतं तर माझ्यासाठी आणखीनच अवघडलेलं असतं. माझे बहुतेक सबस्क्रायबर असे पुरुष होते ज्यांना माझ्या इश्क आणि बेहदा गझल खूप आवडत होत्या. पण एका कमेंटने मला लाजून पाणी सुटले. ती टिप्पणी वाचून मला खूप राग आला. माझ्यावर जबरदस्ती नसती तर मी प्रामाणिक उत्तर दिले असते. एका मुलाने लिहिलं होतं की मला तुझ्या आवाजाचं वेड लागलंय. जर तुला तुझा चेहरा दाखवता येत नसेल तर तुझा सुंदर देह दाखव. तुझे डोळे, तुझे पांढरे शुभ्र हात पाहून माझी झोप उडाली. मी लगेच ती कमेंट डिलीट केली. या गोष्टी मला त्रास देत होत्या, पण मी असहाय्य होते. आतापर्यंत माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याइतकी कमाई होत नव्हती. माझी मैत्रीणही माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, बघ, लोक तुला तुझे शरीर दाखवायला सांगत आहे, तर तू कर. तुझ्या शरीराचा थोडासा भाग पण दाखव, म्हणजे तुला जास्त व्ह्यूज मिळतील. मी म्हणाले, नाही, मी माझे शरीर दाखवू शकत नाही. मला ते आवडत नाही. माझा विवेक हे मान्य करत नाही. माझ्या मैत्रिणीने सांगितले की पोट रिकामे असताना विवेक शांत करणे आवश्यक नाही, पोटातील आग शांत करणे आवश्यक आहे.
मी म्हणाले, हे चुकीचे आहे. माझी मैत्रीण म्हणू लागली, आजूबाजूला बघ, किती मुली आहेत ज्या आपल्या गरिबीला कंटाळून नोकरी करत आहे आणि आपल्या बॉसला पण खुश करतात. निदान तू तुझे शरीर दाखवशील आणि तुझ्या अंगाला कोणी हात लावणार नाही, फक्त पाहण्यापुरते मर्यादित राहील. जर तू असे केले तर तुझ्या लहान बहिणी आणि तुझ्या आजारी आईवडिलांचे आणि स्वतःचे पोट भरू शकशील, नाहीतर दारिद्र्यात दुखाने मराल. जरा तुझ्या घरची अवस्था बघ, चांगलं वाईट विसर. माझ्या मैत्रिणीने हट्ट करून सांगितले की काहीही चुकीचे नाही, फक्त शरीराचा एक थोडासा भाग दाखव. बघ, मी पण हे काम करते आणि मला या कामाचे खूप चांगले पैसे मिळतात. माझा चेहरा कोणीही पाहू शकत नाही, म्हणूनच आदर राखला जातो आणि पैसाही येतो. माझ्या मैत्रिणीने मला तिचे चॅनल दाखवले तेव्हा माझ्या कानातून धूर येऊ लागला. त्यात खूप वाईटही होते, पण तिचे व्ह्यूज खूप जास्त होते आणि तिची कमाईही खूप जास्त होती. त्यामुळे मी विचारात पडले, कदाचित माझ्या आतही लोभ आला असेल. मी म्हटलं, ठीक आहे, मी जास्त दाखवणार नाही, स्वतः फक्त थोडे दाखवेल. मी या बाबतीत माझ्या मैत्रिणीच्या सल्ल्यानुसार सर्वात आधी मी खूप घट्ट कपडे घालू लागले आणि दुपट्टा माझ्या मानेपर्यंत घसरला होता. माझ्या लक्षात आले की व्ह्यूज वाढत आहेत. हळूहळू मी स्लीवलेस कपडे घालू लागले. मला या प्रकरणाच्या खोलात जायचे नव्हते, पण चॅनलवर मला जी काही विनंती केली जायची ती मी पूर्ण करायचे आणि हळूहळू मी लोभाच्या दलदलीत बुडू लागले आणि मग हे प्रकरण बिनवाही कपड्याच्या पलीकडे जाऊ पोहोचले. मग मला सवय झाली की मी जेवढे स्वतःला दाखवले तेवढे पैसे माझ्याकडे येत होते. माझी हाव दिवसेंदिवस वाढत होती. माझ्या घरची परिस्थिती आता चांगली झाली होती. माझे आईवडील आजारी होते. मला दोन लहान बहिणी होत्या आणि जेव्हा माझ्या पालकांनी मला विचारले की हे सर्व पैसे कुठून येतात, तेव्हा मी त्यांना सांगायचे की मी लहान मुलांना ऑनलाईन क्लासेस देते, त्यामुळे मला इतके पैसे मिळत आहेत. पण त्यांना माहीत नव्हते मी काय करत होते हे देखील माहीत नव्हते. त्या दिवसात वस्तीतल्या बायका पुन्हा माझ्याबद्दल बोलू लागल्या की त्यांच्या घरात तर खूप गरिबी आहे, हे सर्व वेळ उधार मागायचे, पण आता त्यांचा दिखाऊपणा बघा, ते काय काम करतात ते कळत नाही. परिसरातील लोकांनी माझ्या घराची हेरेगिरी करण्यास सुरुवात केली आणि माझे जगणे कठीण केले. मी परिसर सोडून दुसऱ्या शहरात स्थायिक होण्याचा विचार केला. आता मी पैसे कमवत होते, त्यामुळे ज्यांनी माझे जीवन कठीण केले होते त्या सर्व लोकांपासून दूर गेलेले बरे. आता मी एवढी कमाई करत होते की मी घर भाड्याने घेऊ शकेन आणि मी माझ्या आईवडिलांसोबत दुसऱ्या शहरात आले, जिथे मला कोणी ओळखत नव्हते. आणि मग मी तिथे एका छोट्या पण स्वच्छ घरात राहायला लागले. भाड्याने फ्लॅट घेतला. त्यात 3 खोल्या होत्या. तो एक सुंदर फ्लॅट होता. एका खोलीत माझे आईवडील, दुसऱ्या खोलीत माझ्या 2 लहान बहिणी शिकत होत्या आणि तिसरी खोली माझी स्वतःची होती, ज्यामध्ये मी माझे काम करायचे आणि माझ्याबद्दल कोणालाही माहिती नव्हते की मी खोलीत काय करत आहे आणि कोणीही पाहू शकणार नाही की मी काय करते आहे. इथे आल्यावर मला खूप मोकळं वाटत होतं आणि त्या घाणेरड्या वस्तीतल्या लोकांपासून माझं आयुष्य मोकळं झाल्याबद्दल मी आभारी होते.
सुरुवातीला मी फक्त माझ्या उदरनिर्वाहासाठी यूट्यूब चॅनल उघडले होते की माझ्या पोटापाण्याचा प्रश्न सुटणार होता. पण आता हळूहळू माझ्या आत लोभ वाढू लागला. मी दिवसेंदिवस शरीर दाखवू लागले. लोकांकडून खूप वाईट कमेंट्सही आल्या. काही लोक माझी स्तुती करत होते, काही लोक माझ्या फिगरची स्तुती करत होते, तर काही लोक जे मला शिव्या देत होते की लाज वाटू दे, तुम्ही आमच्या समाजात घाण पसरवत आहात. मग मला वाटायचे की त्यांच्या बोलण्याने माझे पोट भरू शकेल का? एक आवाज आतून आला, नाही, इथे सर्वजण गरिबीचा उपदेश देतात, पण कोणी भाकरी देत नाही आणि उपदेशाने पोट भरत नाही. तुम्हाला तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैशांची गरज आहे, वस्तूंची नाही. म्हणूनच मी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. मी माझ्या हृदयाला, माझ्या अंतर्यामी आत्म्याला थाप देऊन झोपावत होती. या सर्वांचे पोट भरले आहे आणि मी हे काम केले नाही तर माझ्या पोटातील आग कशी शमणार? माझ्या कुटुंबातील सदस्यांचे कसे पोट भरणार? पण अनेक कमेंट्समध्ये एक कमेंट आली ज्याने मला हादरवून सोडले. त्याने माझे नाव लिहिले आणि मला सांगितले, सोनाली, हे काम सोड, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. ही कमेंट वाचून माझे मन हेलावले की ही व्यक्ती कोण आहे आणि या व्यक्तीला माझे खरे नाव कसे माहीत आहे? कारण मी हे चॅनल माझ्या खऱ्या नावाने नाही तर खोट्या नावाने बनवले होते, पण त्याने माझे खरे नाव लिहिले. माझा आत्मा थरथरत होता. मला आश्चर्य वाटले की माझे सत्य कोणाला कळून चुकले. जर ते माझे कोणी नातेवाईक असेल तर माझी खूप बदनामी होणार आहे. ही कमेंट वाचून मला राग यायला लागला. का माहीत नाही, पण आज मला एकही व्हिडिओ अपलोड करता आला नाही. मी त्वरित माझे चॅनल बंद केले आणि तेथून सर्व व्हिडिओ हटवले, कारण यावेळी त्या व्यक्तीने केलेल्या कमेंटचा स्पष्ट अर्थ होता की तो मला ओळखतो. मला काळजी वाटू लागली. माझे सर्व पैसे नष्ट होतील असे मला वाटलेही नव्हते. माझ्या नातलगांमध्ये बदनामी होण्याची भीती माझ्यावर इतकी तीव्र होती की मी माझ्या चॅनलवरून सर्व डेटा हटवण्यास एक क्षणही सोडला नाही. कारण मला माहीत होते की माझे काम माझ्या पालकांच्या निदर्शनास आले तर या धक्क्याने ते मरणार. माझा एखादा व्हिडिओसुद्धा माझ्या आईवडिलांसमोर दिसला असता तर ते शर्मेने मेले असते. म्हणून काहीतरी विचार करून मी माझे चॅनल पूर्णपणे डिलीट केले आणि मलेरियाचा रुग्ण तापात होतो तसं मी थरथरत होते. मी चॅनल डिलीट केला होता, पण माझा प्रयोग सुरू झाला होता. अचानक एक दिवस माझ्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर एका माणसाचा मेसेज येऊ लागला. त्यामुळे मी घाबरले. त्याने लिहिले की मला तुझे वास्तव कळले आहे. या माझ्या कमेंटमुळे तू घाबरली आहेस असे वाटते. मग त्याने हसण्याचा इमोजी पाठवला. दुसऱ्या मेसेजमध्ये लिहिले होते, तू खूप घाबरले आहेस, पण घाबरण्याची गरज नाही. तुझे हे रहस्य माझ्या हृदयात दडले जाईल. माझी एकच अट आहे की तुला माझ्याशी लग्न करावे लागेल. कृपया मला सांग की तू असे करशील का? हे वाचून मी आणखीनच घाबरले. असे काही घडू शकते याची मला कल्पना नव्हती. ही व्यक्ती कोण आहे आणि जो माणूस असे म्हणत आहे तो प्रत्यक्षात असे करेल यावर मी कसा विश्वास ठेवू शकते? मला विचित्र गोंधळाचा त्रास होऊ लागला होता. मी बनवलेला व्हिडिओ माझ्या ओळखीच्या कोणी पाहिला असता तर माझी बदनामी झाली असती. तो माझी बदनामी करू शकतो पण माझ्याशी लग्न करू शकत नाही. माझ्या सर्व नातेवाईकांचे चेहरे माझ्यासमोर दिसू लागले होते.
त्यांनी मला विचारले की एवढा पैसा कुठून येतो? तर मी सांगितले होते की मी मुलांना ऑनलाईन शिकवते आणि काही कोर्सेस खूप महाग आहेत आणि म्हणून मी चांगले कमावते. सर्वांनी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला, कारण आजकाल ऑनलाईन युग आहे आणि बरेच लोक ऑनलाईन पैसे कमवत आहेत आणि यात शंका नाही. आणि प्रत्येकाचे वागणे देखील माझ्याबद्दल बदलू लागले. माझ्या आत्या, मावशी, काका काकू ज्या कधीही आमच्याबद्दल विचारत नसत, आता आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. आईबाबांचे मित्र गरीब असल्याने त्यांना सोडून गेले होते. आता तेच मित्र वारंवार वडिलांना फोन करून संपर्क करतात आणि त्यांच्या मुलाचे नाते माझ्यासमोर मांडतात. पण त्यांना हे माहीत नाही की मी त्यांना हे पैसे कसे कमावले. जर तो माणूस माझा कोणी ओळखीचा असता तर त्याने माझे सत्य सर्वांसमोर आणून कुठेही माझा चेहरा दाखवायला मला सोडले नसते. कारण त्याने असेही सांगितले होते की माझे अनेक व्हिडिओ त्याच्याकडे सेव्ह आहेत. ज्या रात्री मी त्याचा मेसेज वाचला त्या रात्री मला झोप येत नव्हती. हे कोण आहे ज्याने माझे रहस्य जाणले आहे या विचारात मी रात्रभर घालवली. वर चॅनल हटवले आणि कमाईही बंद झाली. आता माझ्या खात्यात चांगली रक्कम होती, पण पैसे संपल्यावर काय करायचं असा प्रश्नही मला पडला होता. विचार करून मन सुन्न होत होतं. बदनामीची भीती वेगळीच होती, ज्याने मला निद्रिस्त रात्र दिली होती आणि आता माझ्याकडे जीव सोडण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. विचित्र गोष्ट अशी होती की मी आजवर जे काही काम केले ते तोंड लपवून केले आणि माझे रहस्य देवाशिवाय कोणालाच माहीत नव्हते. मला एवढंच वाटलं होतं की नंतर हात जोडून मी देवाची माफी मागावी, पण आता तो माणूस माझ्या कामाचा अधिपती झाला होता आणि ज्याचे संदेश माझे आयुष्य हिरावून घेऊ लागले होते. विचित्र गोष्ट अशी होती की मी देवाला घाबरायला हवे होते, जो मला हे सर्व करताना पाहत होता, परंतु मी देवाला घाबरण्याऐवजी त्या माणसाला घाबरत होते. आणि त्यानंतर मी त्याच्या मेसेजने बुडून गेले होते. मला एकामागून एक मेसेज येऊ लागले आणि ते वाचून मी घाबरून मोबाईल बंद करायचे. आधीच रात्र झाली होती. आईने दार थोटावले आणि विचारले, तू बरी आहेस का? तुझ्या खोलीतली लाईट अजून चालू आहे? काय झाले आहे? म्हणून मी आईला म्हणाले की मी ठीक आहे, माझे फक्त थोडं डोकं दुखतंय. पण मी माझी अस्वस्थता दाबली आणि आई मला म्हणाली, काही अडचण असेल तर सांग. मी म्हणाले, नाही आई, माझी तब्येत ठीक नाही. मी काही दिवस माझा मोबाईल बंद ठेवला होता आणि खूप घाबरले होते. मला अन्नही गिळता येत नव्हते. मी सतत त्या व्यक्तीबद्दल विचार करू लागले. ही व्यक्ती कोण आहे ज्याला माझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे? काय करावे समजत नव्हते. बंद घराच्या आतही मला माझ्या शरीराभोवती त्या माणसाची तीक्ष्ण नजर दिसत होती. खूप दिवसांनी मी माझा मोबाईल चालू केला आणि माझ्या जुन्या शहरात राहणाऱ्या मैत्रिणीशी बोलले. माझा त्या फोनवर संपर्क होता. जेव्हा मी तिला माझी समस्या सांगितली तेव्हा माझी मैत्रीण म्हणाली की तू त्याला सांगितल्यास बरे होईल की तुला त्याला भेटायचे आहे आणि त्याला भेटायला जा आणि तुझी जी काही अडचण असेल त्यावर तोडगा काढ. हे गुदमरलेले जीवन जगण्यात काही फायदा नाही, कारण आता तू भाड्याने घर घेतले आहे, तुला भाडे द्यावे लागेल आणि जास्त खर्च करावे लागेल. तू तुझे चॅनलही आधीच हटवले आहे. किमान त्या माणसाशी बोल तरी की त्याला काय पाहिजे आहे. हे ऐकून मी जरा काळजीत पडले. हे खूप रिस्की काम होतं. कुणी नातेवाईक असेल तर काय करायचं?
मला वाटले की मी हात जोडून त्याची विनवणी करेल. पहिल्यांदा मी स्वतः त्या माणसाला मेसेज करून विचारले होते की मी मेसेज करत असताना माझे हात थरथरत होते. लगेच माझा मेसेजला रिप्लाय आला आणि त्याने विचारले, मग तुला काय वाटते? मी म्हणाले, तू कोण आहेस? तुला माझ्याबद्दल हे सर्व कसे माहीत आहे? माझे म्हणणे ऐकून तो म्हणू लागला, अशी लांबलचक संभाषणे असे मेसेजवर होऊ शकत नाही. मी तुला कॉल करतो. मी त्याच्याशी कसे बोलू या विचारात माझे हृदय वेगाने धडधडत होते. मला आश्चर्य वाटले की ज्या नंबरवरून कॉल आला होता तो नंबर तो नव्हता ज्यावरून तो मला मेसेज करायचा. मी फोन उचलताच तो मोठ्या लाटेत हॅलो म्हणू लागला, पण घाबरल्यामुळे माझ्या तोंडातून शब्दच निघेना. तो म्हणाला, कमॉन यार, आता मला सांग, तू साऱ्या जगाला शायरी ऐकवत राहतेस आणि तेही एवढ्या मोठ्या धाडसाने की अंगात भावना पेटवते आणि तुला फक्त माझीच भीती वाटते. मला तर तुझ्याशी लग्न करायचे आहे. हा मोठा अन्याय आहे. त्या माणसाचा आवाज मी याआधी कधी ऐकला होता तसं वाटत नव्हता. त्याचा आवाज ऐकून माझ्या सर्व नातेवाईकांचे चेहरे आणि आवाज माझ्या मनात चमकू लागले, पण त्यांच्यापैकी कोणीही माझे नातेवाईक नव्हते. मग त्याने मला माझ्या नावाने हाक मारली. मी थक्क होती. तो म्हणाला, सोनाली, आधी एक ग्लास पाणी पी. तुझा घसा भीतीने कोरडा पडला आहे आणि जास्त विचार करू नको. तो कपाळावरचा घाम पुस. अरे, आपल्या माणसांची कसली भीती? त्याचे बोलणे ऐकून मी माझे मन मुठीत धरले. मी फोन बंद केला. त्याला माझी अवस्था कशी कळली? मी मोबाईल फेकला आणि घाम पुसायला लागले. कुठलाही कॅमेरा बसवला आहे की नाही हे पाहण्यासाठी मी संपूर्ण खोलीत डोकावू लागली. त्या माणसाला माझी प्रत्येक क्षणी बदलणारी स्थिती माहीत कशी असते? मी अजून स्वतःला सांभाळू शकले नाही. माझ्या रूमच्या दारावर थाप पडली. मी दार उघडले तेव्हा माझी आई तिथे होती आणि ती हसत म्हणाली, सोनाली, मला तुझ्या बीना मावशीचा फोन आला होता. ती तुझे नाते जुळवण्याच्या आग्रहाने आली आहे. तिचा मुलगा सुनीलसाठी तिने तुझे नाते मागितले. तुझी मावशी नकार ऐकू इच्छित नाही. तिला काय उत्तर द्यावे हेच मला समजत नव्हते. मी म्हणाले, आई, मला जरा विचार करायला वेळ दे. माझे बोलणे ऐकून आई म्हणाली, बेटा, तू काय विचार करत आहेस? अशी नाती रोज रोज येत नाहीत. माझी मैत्रीण अतिशय चांगल्या कुटुंबातून आहे. तिचा मुलगा लाख रुपये कमावतो. तेव्हा तिने सांगितले की तिच्या मुलाला तुझ्याशी लग्न करायचे आहे. आता त्याच्याशी फोनवर बोलून घे. असे सांगून माझी आई खोलीतून निघून गेली. मी आधीच एका प्रचंड कोंडीत अडकले होते. माझ्या आईच्या मैत्रिणीचा मुलगा सुनीलचा मला फोन आला तेव्हा मी खोली बंद केली होती आणि तोही तसाच म्हणाला, मला तू पहिल्यापासून आवडतेस, पण आता मला नोकरी आहे म्हणून मी माझे नाते तुझ्यासाठी पाठवले आहे. मला तू खूप आवडतेस. मग तो म्हणाला, सोनाली, तुला माहीत आहे की महागाई किती वाढली आहे आणि मी त्या पुरुषांपैकी नक्कीच नाही जे लग्नानंतर बायकोच्या कमाईवर आक्षेप घेतील. तू तुझे ऑनलाईन काम चालू ठेवावे तरच आपण एकत्र घर चालवू शकू. सुनीलचे बोलणे ऐकून त्याच्या प्रेमामागे दडलेला अर्थ काय आहे हे मला समजले, म्हणून मी नकार दिला. मी म्हणाले, लग्नानंतर मी का काम करू? तू आहेस, मी फक्त घरकाम करील. माझे म्हणणे ऐकून सुनील म्हणाला, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे, त्यामुळे तू मला साथ दे. बघ, माझा पगार एवढा नाही. मी म्हटलं, कमवणं ही माणसाची जबाबदारी आहे. मी कोणतेही काम करणार नाही.
त्यामुळे अजून वेळ आहे. तुम्ही तुमच्या निर्णयावर मोकळे आहात. असे बोलून मी कॉल डिस्कनेक्ट केला. ज्या कामातून मी पैसे कमावले होते त्यामुळे मी अजूनही तुरुंगात होते. मला हे काम पुढे करायचं नव्हतं. आणि तो अनोळखी माणूस कोण होता, तो माझ्या आयुष्यात का होता आणि त्याला माझ्याशी लग्न का करायचं होतं हे मला माहीत नव्हतं. त्याने माझे असे घाणेरडे व्हिडिओ देखील पाहिले आहेत. तो नक्कीच स्वतःचा काही नापाक हेतू पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल. माणूस हवा तसा मोकळा असू शकतो, पण त्याला शुद्ध बायको हवी असते. मग तो माझ्यासारख्या मुलीशी का लग्न करेल, जिने सोशल मीडियावर तिचे संपूर्ण शरीर दाखवले होते? मी खूप अस्वस्थ झाले आणि रडू लागले. माझा संयम आता संपला होता. मी एक निर्णय घेतला आणि मी लगेच त्या माणसाला बोलवायचे ठरवले. मला आता ही कथा संपवायची होती. तो मोहित नावाचा माणूस होता जो सतत ऑनलाईन असायचा. रात्रीचे 1 वाजले होते. दुसऱ्याच रिंगवर त्याने फोन उचलला. मी म्हणाले, मला तुला भेटायचे आहे. त्या माणसाशी मोकळेपणाने बोलायचे असे मी ठरवले होते. तो म्हणाला, माझा काही आक्षेप नाही. तुला कुठे भेटायचे आहे ते सांग. मलाही तुला भेटून बोलायचे आहे. मी त्याला एका रेस्टॉरंटचे नाव सांगितले आणि वेळही निश्चित केली. दुसऱ्या दिवशी मी वेळेवर रेस्टॉरंटमध्ये पोहोचले, पण तरीही मी माझ्या चेहऱ्यावर मास्क लावलेला होता. मी कोपऱ्यातल्या टेबलावर बसले आणि त्याची वाट पाहू लागले. त्यावेळी माझ्या हृदयाची अवस्था फारच वाईट होती. भीतीमुळे माझ्या कानापर्यंत माझ्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते. माहीत नाही तो माणूस कोण होता आणि त्याला माझ्याबद्दल काय माहिती होती. तो माझ्याकडून काय मागणी करेल असा विचार मनात येत होता. तेव्हा एक तरुण माझ्या समोरच्या खुर्चीवर अतिशय उद्धटपणे बसला. तो माणूस 30-32 वर्षांचा असेल आणि दिसायला चांगला होता. मी त्याच्याकडे खूप लक्षपूर्वक पाहत होते, माझे डोळे मिचकवल्याशिवाय. हा तोच माणूस होता ज्याने माझे आयुष्य गेल्या 3 महिन्यांपासून नरक बनवले होते. मला असं बघून तो हसायला लागला आणि म्हणाली, सोनाली, तू मला पाहिलंस? आता सांग, तुला मी आवडतो की नाही? त्यानंतर ते माझ्यासाठी खूप आश्चर्यकारक होते. मी लगेच दूर पाहिले. मी म्हणाले, तू कोण आहेस? मी तुला पहिल्यांदा पाहिले. मला वाटले तुम्ही माझे कोणीतरी ओळखीचे किंवा नातेवाईक असाल. तू कोण आहेस आणि तुला माझ्याबद्दल इतके कसे माहीत आहे? तो म्हणाला, मी सांगेन. एवढी घाई का आहे? बरं सांग, काय खाणार? मी काय ऑर्डर करावे? तो माझ्याशी असे बोलत होता जणू काही आम्ही एकमेकांना पूर्वीपासून भेटत आहोत आणि आमच्यात खूप चांगली मैत्री आहे. त्याच्या आधी की तो वेटरला बोलवेल, मी त्याला थांबवले. मी म्हणाले, तू कामाविषयी बोल. माझा जीव सोडण्याची काय किंमत घेणार? माझी बोलण्याची शैली थोडी रागाची होती. त्या माणसाचा विचार करून मला कंटाळा आला होता, म्हणून मला ही कथा संपवायची होती. मला वाटले की त्याचा काहीतरी हेतू असावा. तो मला सन्माननीय जीवन कधीच देऊ शकणार नाही. माझ्या बोलण्यावर तो खूप गंभीरपणे माझ्याकडे पाहू लागला आणि म्हणाला, म्हणून तू इथे किंमत मोजायला आली आहेस. तू माझी मागणी पूर्ण करायला आली आहेस. तो माझ्याकडे रागाने बघत होता. त्याची बोलण्याची पद्धत इतकी गंभीर होती की मला माझे हृदय माझ्या छातीत थांबल्यासारखे वाटले. त्याचे संतप्त डोळे माझा जीव गमावून बसले होते. तो म्हणाला, तू मला माझी किंमत देऊ शकते? तू माझी मागणी पूर्ण करू शकशील का? तो माझ्या डोळ्यात पाणी आणत विचारत होता. मला कदाचित त्याच्या डोळ्यातले रूप सहन होत नव्हते, म्हणून मी खाली पाहिले आणि त्याने टेबलावर जोरदार मुठ्ठी मारली.
मी वाईटरित्या थक्क होते. तो म्हणाला, माझ्याकडे बघ आणि बोल सोनाली. त्याचे बोलणे ऐकून माझ्या हृदयाची धडधड थांबली होती. मी तुला भेटायला आलो होतो. मी माझ्याबद्दल सांगायला आलो होतो, पण आता नाही. आता तू माझी मागणी आधी पूर्ण करशील. एवढे बोलून तो उभा राहिला. तो म्हणाला, उद्या मी तुझ्या घरी आईबाबांकडे तुझे नाते विचारायला येईल. प्लीज न बोलता हो म्हण. माझी एकच मागणी आहे, माझ्याशी लग्न कर. असे म्हणत तो निघून गेला. माझ्या डोळ्यांतून थेंब थेंब अश्रू वाहत होते. मी स्वतःला परिस्थितीपुढे झोकून दिले. काही दिवसांनी तो त्याच्या आईवडिलांना घेऊन माझ्या घरी आला आणि मी त्याच्याशी लग्न केले. मी वधूप्रमाणे त्याच्या खोलीत उपस्थित होते, पण तरीही त्याच्यासाठी पूर्णपणे अनोळखी होते. खोलीचा दरवाजा उघडल्यावर मला माझ्या कानात माझ्या हृदयाचा ठोका जाणवत होता. तो हसत होता, पण मी भीतीने थरथरत होते. तो माझ्यासमोर बसला. तो म्हणाला, आधी मला घाबरायचं थांबव. मी तुला खाणार नाही. त्याचे शब्दही माझ्या मनाला घाबरवू शकले नाही. त्याने माझा थंड हात धरला आणि मला सांगू लागला, मी एक ISI agent आहे आणि सायबर गुन्ह्यांची प्रकरणे सोडवतो. आमच्या टीममध्ये असे अनेक अधिकारी आहेत जे अशा घाणेरड्या चॅनलना हटवण्याचा प्रयत्न करतात, कारण हे चॅनल समाजात घाण पसरवण्याचे कामं करतात. प्रथम त्याला असे निकृष्ट प्रकारचे व्हिडिओ न बनवण्यास मनाई केली जाते आणि समजावून सांगितले जाते आणि जेव्हा तो सहमत नसतो तेव्हा त्याला धमकावले जाते आणि चॅनलमधून सर्व घाण काढून टाकण्यास भाग पाडले जाते. मग तो म्हणू लागतो की तुझा व्हिडिओ माझ्यासाठी देखील एक केस होती. मी तुला कमेंटमध्ये हे करण्यास मनाई देखील केली होती, परंतु तुझ्या बोलण्याने मला विचार करायला लावले. तू मला उत्तर दिले होते की समाजातील श्रीमंत लोक जर आमच्यासारख्या निराधारांना मदत केली तर कदाचित पैशाच्या शोधात सर्वांसमोर असे आपला मान आम्हाला गमवावा लागणार नाही. तुम्ही खूप आरामात सल्ला देत आहात, पण माझ्याशी लग्न करू शकाल का? आणि माझे सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतरही मला सन्मानजनक जीवन देऊ शकाल का? नक्कीच ते देणार नाहीत. तेव्हा तुमचा सल्ला तुमच्याकडे ठेवा, कारण तुमचा सल्ला माझ्या कुटुंबाचे पोट भरू शकत नाही. तुझे हे उत्तर ऐकून मला विचार करायला भाग पाडले. मग तो म्हणाला की मगच मी निर्णय घेतला आहे, म्हणून मी तुला शोधू लागलो आणि तुला शोधणे माझ्यासाठी अवघड नव्हते. मग मी तुला शोधून काढले, तुझ्याशी लग्न केले आणि तुझ्या घराचा खर्चही उचलेन. त्याचे बोलणे ऐकून मी आश्चर्याने त्याच्याकडे बघत होते आणि विचार करत होते की आपल्या समाजातही अशी माणसे आहेत. मला वाटायचं हे फक्त कथा आणि चित्रपटातच घडतं. आज मी मोहितसोबत खूप चांगलं आयुष्य जगत आहे. मी यूट्यूबची सगळी घाणेरडी कामं सोडली आहेत आणि त्याने मला जगण्याची एक नवीन आशा दिली आहे.